नमस्कार. राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक आणि मुख्याध्यापकांसाठी एक मोठी अपडेट आहे. नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकानुसार निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत मासिक मूल्यमापनाची प्रक्रिया आता बदलली आहे. चला तर, हे नवीन बदल नेमके काय आहेत हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तर मग ह्या नवीन प्रक्रियेमुळे आपल्या रोजच्या कामात नक्की काय बदल होणार आहे आणि याची तयारी कशी करायची? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आत्ता पाहूया. बरं, सगळ्यात आधी निपुण महाराष्ट्र अभियान आहे तरी काय? याचं एकच ध्येय आहे, दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला पायाभूत वाचन, लेखन आणि गणित आलंच पाहिजे. आणि हेच ध्येय गाठण्यासाठी आता एक नवीन डिजिटल टूल आलेलं आहे, ते म्हणजे निपुण महाराष्ट्र नावाचं मोबाईल ॲप. हो, आता सगळं मासिक मूल्यमापन याच ॲपमधून होणार आहे. ओके, तर आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत? बघा, आधी आपण मासिक मूल्यमापन काय आहे ते पाहू. मग मुख्याध्यापकांना काय तयारी करायची आहे, प्रत्यक्ष चाचणी कशी घ्यायची, याची पूर्ण प्रक्रिया काय असेल आणि हो, पुढचं वेळापत्रक कसं असेल, या सगळ्यावर आपण एक नजर टाकूया. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून, मासिक मूल्यमापन. हे नवीन अनिवार्य मूल्यमापन नेमकं काय आहे आणि त्यासाठी काय निर्देश आले आहेत ते पाहू. आता येतो सर्वात महत्त्वाचा पहिला टप्पा, मुख्याध्यापकांची पूर्वतयारी, कारण सगळी सुरुवात इथूनच होणार आहे. चाचणी सुरू होण्याआधी मुख्याध्यापकांना काही गोष्टी करणं बंधनकारक आहे आणि त्या खूपच महत्त्वाच्या आहेत. सर्वात आधी तारखा लक्षात घ्या, दहा ते चौदा डिसेंबर. या काळात मुख्याध्यापकांना दोन मुख्य कामं करायची आहेत. एक, सरल टू पॉईंट ओ पोर्टलवर शाळा आणि शिक्षकांची सगळी माहिती अपडेट करायची आणि दोन, ती माहिती डी डी ओ टू स्तरावर मंजूर करून घ्यायची. आणि हो, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एकदा का मंजुरी मिळाली की लगेच ॲप लॉग इन करायची घाई करू नका. डेटा सिंक व्हायला कमीत कमी चोवीस तास लागतात, त्यामुळे तेवढा वेळ थांबावंच लागेल. आणि ही गोष्ट तर अजिबात विसरू नका, तुमचा लॉग इन I D काय असणार आहे, तर जो मोबाईल नंबर तुम्ही सरल पोर्टलवर रजिस्टर केलेला आहे तोच तोच तुमचा निपुण महाराष्ट्र ॲपचा लॉग इन I D आहे. हे मुख्याध्यापक आणि शिक्षक दोघांसाठीही लागू आहे. त्यामुळे आपला नंबर बरोबर आहे आणि अपडेटेड आहे याची खात्री करून घ्या. बरं, एकदा का सगळी पूर्वतयारी झाली की आपण येऊ दुसऱ्या टप्प्याकडे, म्हणजे प्रत्यक्ष चाचणीच्या कार्यवाहीकडे. आता बघूया की याच्या तारखा काय आहेत आणि काय महत्त्वाच्या सूचना आहेत. आता तारखांमध्ये थोडा फरक आहे, तर जरा लक्ष द्या. संपूर्ण राज्यासाठी एकाच वेळी चाचणी नाहीये. छत्रपती संभाजीनगर विभागातल्या शाळांसाठी तारीख आहे पंधरा ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि बाकीच्या म्हणजे उर्वरित महाराष्ट्रासाठी तारीख आहे बावीस ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आपापल्या विभागाप्रमाणे तारीख नक्की लक्षात ठेवा.
आता ही एक अशी सूचना आहे जी चुकवून अजिबात चालणार नाही. ही एक तांत्रिक गोष्ट आहे. तुम्ही चाचणी प्रत्यक्ष कोणत्याही दिवशी घ्या, म्हणजे पंधराला घ्या किंवा बावीसला घ्या, काहीही फरक पडत नाही. ॲपमध्ये मात्र तुम्हाला एकच तारीख निवडायची आहे आणि ती म्हणजे वीस डिसेंबर. हो, हीच तारीख सगळ्यांना निवडायची आहे हे नक्की लक्षात ठेवा. ठीक आहे, तर आता आपण संपूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप पाहूया. मुख्याध्यापकांची काय जबाबदारी आहे आणि शिक्षकांना काय करायचं आहे हे अगदी स्पष्टपणे समजून घेऊया. तर सगळ्यात आधी मुख्याध्यापकांची भूमिका. त्यांना चार गोष्टी करायच्या आहेत. पहिली, सरळ टू पॉइंट माहिती अपडेट करून डीडीओ मंजुरी घ्यायची. दुसरी, त्याच सरळ मोबाईल नंबरने ॲपमध्ये लॉग इन करायचं. तिसरी, ॲपमध्येच शिक्षकांना त्यांचे वर्ग आणि तुकड्या वाटून द्यायच्या. आणि चौथी, ॲपमध्ये दिसणारा सरळ आणि U D C plus data बरोबर आहे की नाही हे एकदा तपासून घ्यायचं. बस एवढंच. आता येऊया शिक्षकांच्या भूमिकेकडे. शिक्षकांचं काम तेव्हाच सुरू होईल जेव्हा मुख्याध्यापकांचं काम पूर्ण होईल. म्हणून पहिली स्टेप आहे मुख्याध्यापकांचं काम पूर्ण होण्याची वाट पाहणे. ते झालं की मग शिक्षकांनी आपल्या सरळ मोबाईल नंबरने लॉग इन करायचं, जे विद्यार्थी नेमून दिले आहेत त्यांची अध्ययन स्तर चाचणी घ्यायची आणि आलेला निकाल लगेचच्या लगेच ॲपमध्येच नोंदवायचा. आणि हो, या सगळ्या प्रक्रियेवर पर्यवेक्षकीय अधिकाऱ्यांचा सुद्धा लक्ष असणार आहे. ते ॲपमध्ये तयार होणारे रिपोर्ट्स बघून कामाचा आढावा घेतील, जेणेकरून सगळं काम वेळेवर पूर्ण होतंय की नाही हे त्यांनाही कळेल. बरं, ही प्रक्रिया फक्त या डिसेंबर महिन्यापुरती नाहीये, पुढेही ती चालू राहणार आहे. शासनाने पुढच्या वर्षाचं म्हणजे दोन हजार सव्वीसचं सुद्धा वेळापत्रक आत्ताच दिलं आहे. चला तर पुढच्या काही महिन्यांच्या तारखा बघून घेऊया. हे बघा, पुढच्या तीन महिन्यांच्या तारखा. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये आहे उणीस ते चोवीस तारीख, फेब्रुवारीमध्ये आहे तेवीस ते अठ्ठावीस तारीख आणि मार्चमध्ये सुद्धा तेवीस ते अठ्ठावीस याच तारखांना मूल्यमापन होईल. म्हणजे आपल्याला पुढचं प्लॅनिंग करायला एकदम सोपं जाईल. आणि ही गोष्ट पुन्हा एकदा लक्षात घ्या, जी डेडलाईन दिलेली आहे ती संपली की ॲपमधल्या सुविधा बंद होणार, म्हणजे तुम्ही नंतर माहिती भरू शकणार नाही. त्यामुळे दिलेलं काम दिलेल्या वेळेतच पूर्ण करणं बंधनकारक आहे. आता प्रश्न पडेल की हे सगळं का? तर या सगळ्याच्या मागे खूप मोठा फायदा आहे. तो म्हणजे विद्यार्थ्यांचा प्रगती अहवाल आपल्याला लगेचच्या लगेच मिळणार आहे. म्हणजे कोणत्या विद्यार्थ्याला कुठे अडचण येतेय, त्याला कसली मदत हवी आहे हे आपल्याला लगेच कळेल आणि याचा थेट परिणाम शिक्षणाचा दर्जा सुधारण्यावर होईल. तर मग ही सगळी माहिती पाहिल्यावर एकच प्रश्न आहे, या नवीन डिजिटल बदलासाठी, या नवीन मूल्यमापन प्रक्रियेसाठी आपली शाळा आणि आपण सर्व तयार आहोत का?